असं आहे, मेसर्स किशोर एजन्सी आणि मेसर्स सुपर सिक्युरिटी सर्व्हिसेस या एकूण सुरक्षा रक्षक पुरवणाऱ्या एजन्सीपैकीच्या दोन सुरक्षा रक्षक पुरवणाऱ्या एजन्सी आहेत. महानगरपालिकेच्या रेकॉर्डप्रमाणे आणि उपलब्ध माहितीप्रमाणे यांना माननीय सहपोलीस आयुक्त नागपूर शहर पोलीस यांनी इश्यू केलेलं लायसन्सची मुदत 28 जुलै 2020ला संपलेली आहे. 28 जुलै 2020ला यांची मुदत संपलेली असताना आज तागायत त्यांचं नागपूर महानगरपालिकेमध्ये सुरक्षा सैनिक पुरवणारं कंत्राट जिवंत आहे. हे अत्यंत चुकीचं आहे. अशाच पद्धतीचं प्रकरण झाल्यानंतर ज्या Messrs Tiger Security Force, Orange City Security Services आणि वनश्री इंटेलिजन्स सिक्युरिटी सर्व्हिसेस या तीन संस्थांचं कार्यादेश 31/8/2015ला याच महेश धामेचा यांच्या सहीच्या पत्रानुरूप कंत्राट स्थगित करण्यात आलं होतं आणि त्यांचे जे कामाचे वाटप इतर संस्थांना करण्यात आलेले होते. जर समजा तुमच्याच निर्णयान्वये, तुमच्याच आदेशान्वये अशा पद्धतीच्या संस्थांचं कंत्राट स्थगित करण्यात येत असेल आणि किशोर एजन्सी आणि मेसर सुपर सिक्युरिटी सर्व्हिसेस या संस्थांचं लायसन्सचा वैध कालावधी संपल्यानंतर देखील जर यांचं कंत्राट सुरू ठेवणार असाल तर नेमके तुमचे यांच्याशी लागेबांधे काय आहेत? यामध्ये प्रशासनाच्या संगनमताने या सिक्युरिटी एजन्सीने घोटाळा केलेला आहे, मोठ्या प्रमाणावरचा आर्थिक भ्रष्टाचार केलेला आहे, असा माझा थेट आरोप असून या दोन्ही संस्थांचे कंत्राट वैध अनुज्ञप्तीची मुदत संपल्यापासून त्वरित प्रभावाने स्थगित करण्यात यावी. त्याचप्रमाणे या संस्थांच्या सदरील कालावधीचे देयक तत्काळ प्रभावाने थांबवण्यात यावे आणि हेतुपुरस्सर या पद्धतीच्या चुका करणाऱ्या जबाबदार अधिकाऱ्यांवर तत्काळ प्रशासकीय स्वरूपाची कार्यवाही करण्यात यावी, अशा तीन मागण्या करून मी सन्माननीय आयुक्त बी राधाकृष्णनजी यांना भेटलो आणि त्यांनी या संदर्भाने तत्काळ कारवाई करण्याचं अभिवचन मला दिलेलं आहे.
हो, कोणत्या तारखेला कॉन्ट्रॅक्ट त्यांच्या मुदत संपणार होती आणि कोणत्या तारखेला पुन्हा दुसरं एक नवीन काम किती कोटीचं त्यांना देण्यात आलं?
यांचं आश्चर्य तुम्हाला सांगतो की 28 जुलै 2020 पर्यंतचं यांचं लायसन्स वैध होतं आणि यांना मदत मिळावी म्हणून 27 जुलै 2020ला यांना कार्यादेश देण्यात आला.
हे कायद्यात बसतं का साहेब?
निश्चितच नाही. कायदा जर बसलं असतं तर यांचं स्वतःचं पत्र आहे 31/6/2015चं, त्यांचं पत्र क्रमांक आहे साप्रवी 631/M आणि महेश धामेचाजी यांच्या सहीचं पत्र आहे.
अशाच पद्धतीचं काम झालेलं असताना या तीन संस्थांचं जे मी आता नाव घेतलेलं आहे त्या तीन संस्थांचं कंत्राट स्थगित ठेवून त्यांचं काम दुसऱ्या संस्थांना देण्यात आलं होतं. मग जर एका याच्यामध्ये हा न्याय तर दुसऱ्या बाजूला दुसरा न्याय, याचा दुसरा अर्थच असा आहे की या सगळ्या गोष्टींमध्ये पाणी मुरतं आणि हेतुपुरस्सररित्या प्रशासन अशा सुरक्षा सैनिक एजन्सीच्या माध्यमातून आणि संगनमतानं भ्रष्टाचाराला वाव देतात.
भाऊ, पूर्व नागपूरमध्ये कोरोना संकटामध्ये महापालिका याच्यामध्ये संकटामध्ये आर्थिक आणि खूप मोठा निर्णय आज घेण्यात आला आहे. 2-3 तुमचे कामं प्रभागातले झाले. नेमकं पूर्व नागपूरच्या विकास संदर्भात आयुक्तांनी काय निर्णय घेतले, काय सांगतो?
एकतर जयभीम चौक ते संघर्षनगर चौक इथपर्यंतच्या रोडचा सिमेंट रोड फेज 3 मध्ये 8.5 करोड 71 लक्ष रुपयाचं काम मंजूर होतं. ते काम सुरू झालेलं आहे, पण ते काम जयभीम चौक ते नागनदीच्या पुलापर्यंत झालेलं होतं आणि पुढच्या कामात काम तत्कालीन आयुक्त माननीय तुकाराम मुंडे साहेब जॉईन झाल्यावर त्यांनी त्या कामाला स्थगिती दिली होती. परंतु या आयुक्तांचं मी अभिनंदन करेन, त्यांनी मला आश्वस्त केलं की 31 मार्चच्या पूर्वी या कामाचं संपवावं, याचं बिल टाकावं आणि एप्रिल महिन्यामध्ये मी पुढच्या कामाचे कार्यादेश पुन्हा नवीनीकरण करून देण्यास तयार आहे. त्याचप्रमाणे संघर्षनगर चौक ते बिडगाव कचरा डम्पिंग हा रोड अत्यंत क्लिष्ट आणि माझ्या विशेषत्वाने प्रभागासाठी आणि कचरा डम्पिंगसाठी मोठ्या प्रमाणावर डोकेदुखी होता. या रोडचे कार्यादेश 7 करोड 30 लक्ष रुपयाचे सभागृहात जाण्याच्या अटीवर, सभागृहाच्या मंजुरीच्या अटीवर माननीय आयुक्तांनी त्याला कार्यादेश निर्गमित केलेले आहेत. त्यासाठी मी त्यांना धन्यवाद देतो. आणि या कामी मला विशेषत्वाने तत्कालीन महापौर माननीय संदीपजी जोशी आणि पूर्व नागपूरचे आमचे आमदार सन्मान्य कृष्णाभाऊ खोपडे यांनी मोठी मदत केलेली आहे. मी त्यांना देखील आपल्या माध्यमातून मनापासून धन्यवाद देतो.
कोरोनानंतर विकासाला कुठेतरी चालना भेटली आहे.
निश्चितपणानं या आयुक्तांचं अभिनंदन करताना यांनी आपल्या मनाची दारं उघडतानाच निश्चितपणानं प्रशासनाला सोबतीला घेऊन जी जी कामं आवश्यक आहेत ती कामं करण्यासाठी पुढाकार घेतलेला आहे आणि त्यामुळं मी निश्चितपणानं त्यांना मनापासून धन्यवाद देतो.